मंडळी, एका क्षणात जे शक्य नाही असं वाटत होतं ते घडलं. एक फोटो, दोन हात एकमेकांमध्ये घट्ट मिसळलेले. एका बाजूला उद्धव ठाकरे, ज्यांनी सत्ता गमावून पुन्हा जमिनीवरची ताकद टिकवण्यासाठी लढा सुरू केलाय, आणि दुसऱ्या बाजूला राज ठाकरे, ज्यांनी कधी कोणाची वाट पाहिली नाही, पण आज मात्र ते वाट पाहतायत, शांत, स्थिर आणि अनपेक्षितपणे सावध. ही एक भेट होती की पुढचं राजकारण लिहिणारं पहिलं पाऊल. उद्धव ठाकरे टाळी देऊन पुढे निघून गेलेत, पण राज ठाकरे का थांबलेत? का ते एकही शब्द बोलत नाहीत? का त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोशल मीडियावरही गप्प बसायला सांगितलं? का भाजपला नाराज होण्याची चिंता राज ठाकरे करतायत? का युतीच्या फोटोमागे इतकी राजकीय गणितं दडलेली आहेत? युती असेल तर नेतृत्व कोणाचं? विचारसरणी जुळेल का? भूतकाळाच्या जखमा पुन्हा उफाळणार का? की हे सगळं एका नव्या मराठी शक्तीचा आरंभ असेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लपलेली आहेत राज ठाकरे यांच्या गप्प शांततेत आणि उद्धव ठाकरे यांच्या मोठ्या उत्साहात. पण या टाळीचा आवाज तुम्हाला ऐकायचा असेल तर त्यामागची राजकारणाची स्पंदनं समजून घ्यावी लागतील. चला तर मग आज आपण पाहणार आहोत उद्धव जोशात राज होशात या युतीमागचं सखोल आणि अभ्यासपूर्ण गणित. केवळ बातमी नाही तर तिच्या आतलं सत्य, केवळ फोटो नाही तर त्यामागची रणनीती, आणि केवळ दोन हात नव्हे तर दोन विचारसरणी, दोन इतिहास आणि दोन शक्यता. तर नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुम्ही पाहताय स्टार किडा म्हणजेच थेट भिडा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्र मंचावर येत एकमेकांना हात दिला. तो क्षण फोटोत अडकला आणि राजकीय चर्चेला आहारी गेला. मात्र या दृश्यानंतरही एक निरीक्षण प्रकर्षाने समोर आलं. उद्धव ठाकरे एका नव्या ऊर्जेने राजकीय सक्रिय दिसू लागले, तर राज ठाकरे मात्र एवढेच संयमित, मोजक्या प्रतिक्रिया देणारे आणि जणू काही मागे सरकलेले वाटले. या दोघांमध्ये जरी सार्वजनिक स्तरावर सामंजस्याने संकेत दिले गेले तरी वर्तनशैलीत असलेला हा भेद राजकीय अभ्यासकांच्या नजरेतून सुटलेला नाही. त्यामुळे एक गंभीर प्रश्न निर्माण होतो, राज ठाकरे इतके सावध का? उद्धव ठाकरे त्या जोशात युतीकडे वाटचाल करत आहेत, त्याच उत्साहात राज ठाकरे का सहभागी होत नाहीत? हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या राजकीय घटनांचा अभ्यास करावा लागेल. एकीकडे उद्धव ठाकरे यांना आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये, विशेषतः मुंबई आणि ठाणे या मनसेच्या प्रभावी भागांमध्ये पुन्हा एकदा आपला मराठी मतदार वर्ग जोडून घेण्याची निकड आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सध्या जी परिस्थिती अनुभवते आहे त्यात महाराष्ट्रातील पारंपरिक शिवसैनिक वर्गातील एक मोठा भाग शिंदे गटाकडे गेला आहे. तर भाजपने हिंदुत्वाचा प्रमुख ध्वज उचलल्याने उद्धव ठाकरेंचा मूळ विचारसरणीवरील अधिकारही आव्हानात आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंना मनसेसारख्या पक्षाची ताकद लागणे स्वाभाविक ठरतं. पण या उलट राज ठाकरे यांच्याकडे पाहिलं तर त्यांची भूमिका ही स्पष्टपणे मोजकी, संकोचपूर्ण आणि राजकीयदृष्ट्या मोजून पावलं टाकणारी आहे.
याला तीन मोठी कारणं आहेत. एक म्हणजे इतिहासाचा कटू अनुभव. दोन हजार पाच सहा साली शिवसेनेतून बाहेर पडताना राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केली. ही घटना त्यांच्यासाठी केवळ राजकीय नसून व्यक्तिगत भावनिक बिघाडाची होती. त्यानंतर गेल्या पंधरा वर्षात अनेकदा त्यांना उद्धव ठाकरे आणि शिवसेनेमध्ये सिस्टमॅटिक इग्नोर केल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये रुजलेली आहे. याच अनुभवाने राज ठाकरेंना पुन्हा एकदा तेच घडू नये म्हणून एक प्रकारची वैचारिक सतर्कता दिली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपसोबत असलेले संबंध. राज ठाकरे हे दोन हजार एकोणीस नंतरच्या काळात भाजपच्या जवळ गेलेले दिसले. नरेंद्र मोदी यांचं समर्थन करणं, मशिदीवर भोंगे काढण्याबाबतचा आक्रमक पवित्रा, उद्धव ठाकरेंवर टीका, हे सगळं पाहता सध्याही त्यांच्या भाजपशी किमान संवाद सुरू असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातं. अशा स्थितीत जर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युतीची फारशी जवळीक दाखवली तर भाजप आणि मनसे यांच्यातील असलेली मर्यादित मैत्री तुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिसरा मुद्दा म्हणजे वैचारिक भूमिकांचा विसंवाद. दोघेही हिंदुत्ववादी असल्याचा दावा करतात, पण उद्धव ठाकरे हे सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत असलेल्या महाविकास आघाडीचा भाग आहेत. अशा युतीमुळे मराठी आणि हिंदुत्ववादी विचारसरणीत गोंधळ निर्माण होतो. राज ठाकरे हे सध्या स्वतंत्र मराठी अस्मिता आणि स्पष्ट हिंदुत्व या मुद्द्यावर आपली ओळख टिकून आहेत. ते जर उद्धव ठाकरे यांच्या राजकीय ब्लॉकमध्ये गेले तर त्यांची वैचारिक स्थिती कमजोर होऊ शकते असं त्यांना वाटत असावं. अशा सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट स्पष्ट आहे, राज ठाकरे हे पुढे एकही पाऊल उचलण्याआधी त्यांचा राजकीय फायदा, तोटा, भाजपचा दृष्टिकोन, कार्यकर्त्यांची भावना आणि सर्वात महत्त्वाचं पुन्हा वापरले जाऊ नये ही भीती याचा बारकाईने विचार करत आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या पक्षातील नेत्यांना आदेश दिला आहे की युतीसाठी कोणीही कोणाशीही बोलू नये. त्यांचा हा संयम म्हणजे दुर्लक्ष नव्हे तर धोरणात्मक संयम आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीमुळे मराठी मतांमध्ये एकत्रित शक्ती निर्माण होऊ शकते हे जरी खरे असले तरी त्या युतीचं स्वरूप, नेतृत्व कोणाचं असेल, दोघांच्या विचारसरणीत किती साम्य असेल हे ठरवल्याशिवाय ही युती केवळ एक फोटोपुरती मर्यादित राहील ही शक्यता नाकारता येत नाही. राज ठाकरे यांच्या शांत आणि संयमी पवित्रा ही एक दूरदर्शी राजकारण्याची खूण आहे. अशावेळी हे सर्व घडामोडी केवळ जोशात नव्हे तर होशातच समजून घेणं गरजेचं आहे. राज ठाकरे अजूनही गप्प आहेत, पण त्यांची ही शांतता म्हणजे कमजोरी नव्हे, ती आहे रणनीती. उद्धव ठाकरे जोशात आहेत, पण त्या जोशामध्ये कधीकधी राजकारणातल्या बारकाव्यांकडे दुर्लक्ष होतं आणि हे राज ठाकरे चांगलेच जाणतात. युती झाली तर नेतृत्व कोणाचं, विचारसरणी जुळेल का, भाजप नाराज होईल का, मनसेची ओळख विसरली जाईल का, हे प्रश्न अजूनही हवेतच आहेत. आणि त्यामुळेच राज ठाकरे बोलत नाहीत, कारण एकदाच वापरला गेलेला नेता दुसऱ्यांदा स्वतःचा वापर होऊ देत नाही. सध्या महाराष्ट्रातलं राजकारण एक अतिशय नाजूक वळणावर उभं आहे. ठाकरे विरुद्ध ठाकरे हे चित्र जर खरंच ठाकरे प्लस ठाकरे झालं तर त्यांचा प्रभाव केवळ निवडणुकीवरच नसेल तर मराठी अस्मितेच्या नव्या लढ्यावर असेल.
पण प्रश्न एकच, ही टाळी किती दिवस टिकेल की पुन्हा कधी हेच हात एकमेकांपासून दूर जातील? तुमच्या मते काय, राज ठाकरे सावध आहेत की अजूनही काहीतरी मोठं डोक्यात शिजतंय? भाजपशी संबंध अजून आहेत का, की ते फक्त वेळेची वाट पाहत आहेत? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच थेट भिडणाऱ्या राजकीय व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्टार किडाला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.